आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी.
मेन बाजारपेठ, आटपाडी.
गेल्या 26 वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers, Atpadi.
Mobile number 7068530505.
काय नाही स्कॅन हो, तुम्ही असताना माझी मिशी काढली.
वस्ताद, माझ्याकडे चुकी झाली, पण काय सांगू नका अण्णाला.
अण्णाला नाव सांगणार आहे तुमचं.
नको नको, सांगू नका वस्ताद.
चला. चला चला, तुमचं अण्णाला नाव सांगतो.
तसलं काय करू नका.
चला, अण्णाला काय सांगायचं?
काय फायटर याप करून ठेवलेला का तू?
चला चला, आपण का कुत्रा आहे?
म्हणजे हाड हाड
पलीकडे होतं बिताडा या कड्याला होतं का नाही?
त्याला म्हणलो आम्ही.
कसलं कुत्र होतं?
काळं कुत्र नव्हतं बेताडाकडला. अण्णा काळं कुत्र आहे इथं.
आपा राव, सुधरा की राव, तुमच्या नादानं मला बी रट्ट मिळते.
कुत्री बित्री असतील होत तर.
कशाला सरपंच कुत्रे असतील? एक ठिकाणी असतील, दुसरीकडे मग तीच तरा.
काय सांग, काय सांग?
होय, आणला.
हाड, हाड. हे कोण आहे?
अरे वस्ताद आहे ते.
वस्ताद मिशा.
मिशा काढली ना माझ्या.
कुणी?
ते आपण नाना शाळा केल्या त्या दिवशी.
दाढी करायला गेलो आणि तिथं
त्याचा एक राग आहे आम्हाला लय.
जोडपू एक का बेलाय तुम्ही हा?
आणि आज ठेवायचं नाही आज कुणाला.
आणायचं का त्यांना?
होय, चला की. कुठे गेले हे? कुठे गेले ते? तुम्हाला उचल रे.
का?
मिशी काढताना तू कुठे होता?
सरपंच, याडच झालंय राव.
अहो, याड नाही तर काय झालं?
अहो, वस्ताद म्हणते तुमच्या मिशा काढीन आपल्या पार्टीचा माणूस.
असं बोलायला लागले.
तेच काय कळणार.
बेगा बिघडली.